नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी विज्ञान भाग दोन यामधील प्रकरण सहावे प्राण्यांचे वर्गीकरण याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण संधिपाद प्राणीसंघ या संदर्भात माहिती घेणार आहोत. चला तर मग आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता संधिपाद प्राणीसंघांमध्ये जे प्राणी असतात त्यांची वैशिष्ट्ये बघा काय आहेत. या प्राण्यांना छोट्या छोट्या तुकड्यांनी जोडून तयार केलेली उपांगे असतात, म्हणून यांना संधिपाद प्राणी म्हणतात. पृथ्वीवर या संघातील प्राण्यांची संख्या सर्वात जास्त आहे, म्हणून संधिपाद प्राणीसंघ हा प्राण्यांमधील सर्वात मोठा आणि जीवन संघर्षात सर्वात प्रकारे यशस्वी झालेला असा संघ आहे. हे प्राणी खोल महासागर तसेच उंच सर्वात उंच पर्वत शिखर अशा सर्व प्रकारच्या अधिवासात आढळतात. या प्राण्यांचे शरीर त्रिस्तरी सत्यदेहा सत्यदेह गुहायुक्त आणि द्विपार्श्व सममिती असून ते खंडीभूतही असते. यांच्या शरीराभोवती कायटिनयुक्त बाह्यांककाल बाह्यकंकाल असते. हे प्राणी एकलिंगी असतात. उदाहरणार्थ खेकडा, कोळी, विंचू, पैसा, गोम, झुरळ, फुलपाखरू, मधमाशी इत्यादी. आता आपण हे सगळे खोल समुद्रात पण ह्या प्रकारचे प्राणी म्हणजे जसं आपल्याला आपल्या ज्या माहितीचे चॅनल असतात त्याच्यावरती बघतो, त्याच्यात आपल्याला हे विंचू तर आपल्याला माहितीच आहे, खेकडासुद्धा माहिती आहे की तो समुद्रात असतो, पैसा तो जो पैशाचा तो गोल आकार पावसाळ्यात ते भरपूर दिसतात आपल्याला, कोळी असतो. तसेच हे उंचावरसुद्धा असतात, जसं कोळीवर उंचावरसुद्धा त्याची ग घरटी विणत म्हणजे स्वतःभोवती ते जाळं तो ते तयार करत असतो. मधमाशी पण उंचावर दिसते, फुलपाखरू पण आपल्याला उंचावर दिसतं, झुरळ पण आपल्याला उंच म्हणजे शिखर पर्वतांवरती दिसतात. हे बघा, ही ह्या प्राण्यांची उदाहरणे आहेत. आता विचार करामध्ये जे प्रश्न त्यांनी आपल्याला दाखवले त्याचे उत्तर आता आपण बघूयात. हे बघा, पहिल्या प्रश्नाचं उत्तर इथे आहे, दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर, हे तिसऱ्या प्रश्नाचे उत्तर. आता इथे बघा, मृदुकाय प्राणी संघ यामध्ये जे प्राणी आहेत त्यांची वैशिष्ट्ये बघा काय आहेत. या प्राण्यांचे शरीर मऊ बुळबुळीत असते, म्हणून यांना मृदुकाय प्राणी म्हणतात. या प्राण्यांमधील दुसरा सर्वात मोठा संघ मोठा असा संघ आहे. हे प्राणी जलचर किंवा भूचर असतात. जलचर मृदुकाय प्राणी हे बहुतेक समुद्रात राहणारे असतात, परंतु काही गोड्या पाण्यातही आढळतात. यांचे शरीर म्हणजे त्याचा वर्णन बघा, त्रिस्तरी देहगुहायुक्त, अखंडित आणि मृदू असते. गोगलगाईसारखे प्राणी वगळता सर्वांचे शरीर द्विपार्श्व सममिती दाखवते. यांचे शरीर डोके, पाय आणि आत आंतरांग संहती म्हणजे वेसेरल मास अशा तीन भागात विभागलेले असते.
आंतरांग संहती प्रावार या पटली संरचने संरचनेने आच्छादलेले असून हे प्रवार प्रावार कठीण कॅल्शियम कार्बोनेटयुक्त संरक्षक कवच संस संस्रावित असते. संस्रावित म्हणजे त्यांनी त्याला कव्हर केलेलं असतं थोडक्यात. कवच हे शरीराभोवती किंवा शरीरामध्ये असते, तर काहींमध्ये ते नसते. हे प्राणी एकलिंगी असतात. उदाहरणार्थ कालव, द्विपुट म्हणजे शिंपला, गोगलगाय, ऑक्टोपस इत्यादी यांची उदाहरणे आहेत, जी आपल्याला इथे ह्या आकृतीमध्ये दिसत आहेत.